बलिप्रतिपदेच्या दिवशी किसान सभेचे सोयाबीन ओतो आंदोलन. शासकीय सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करून हमीभावाप्रमाणे खरेदी करा. अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने गावागावात चौका चौकात सोयाबीन ओतो आंदोलनाची राज्यव्यापी हाक दिली. त्याचाच एक भाग म्हणून आज 22 ऑक्टोबर बुधवार रोजी दुपारी 3 वाजता नांदगाव खंडेश्वर शहरातील मुंगसाजी चौकात किसान सभेच्या वतीने शेतकऱ्यांनी आणलेली सोयाबीन जमिनीवर ओतून राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाचा धिक्कार केला. त्याचबरोबर इडा पिडू टळू दे, बळीचे राज्य येऊ दे या घोषणा देऊन शेतकऱ्यांचा राजा सम्राट बळीराजाचा गौरवदिन साजरा करण्यात आला. सरकारने हमीभावाने सोयाबीन 5328 रुपये व कापूस 8100 रुपये क्विंटल दराने शासकीय खरेदी केंद्र सुरू करावे, यासाठी सोयाबीन ओतून आंदोलन करण्यात आले. शासनाने सरकारी सोयाबीन खरेदी केंद्र सुरू न केल्यामुळे सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना एकरी 10,000 ते 12,000 एकरी तोटा सहन करावा लागत आहे. फडणवीस सरकारची भूमिका शेतकरी विरोधी असून त्यांचा गगनभेदी घोषणाबाजी करत धिक्कार करण्यात आला. यावेळी किसान सभेचे जिल्हा सचिव श्याम शिंदे, माजी युवा सेना नेते प्रकाश मारोटकर, काँग्रेसचे माजी नगराध्यक्ष अक्षयभाऊ पारसकर, तालुका अध्यक्ष दिलीप महल्ले, वहीद खान पठाण, शत्रुघ्न मगर, मोहसिन शेख, राजीक शेख, बापूजी सुने, ज्ञानेश्वर शिंदे, दिनेश बावणे, किशोर मसराम, सूरज लोमटे, राजेंद्र राऊत, दीपक अंबाडरे, चैतन्य साळवण, गणेश बरगट यांच्यासह आदी शेतकरी बांधव उपस्थित होते. नांदगाव खंडेश्वरून अथर खान, Vidharbha Today News साठी.